भारतातील प्रसिद्ध ठिकाणे व त्यांचे वैशिष्ट्ये. आकाराने सर्वात मोठे राज्य राजस्थान. आकाराने सर्वात लहान राज्य गोवा. लोकसंख्येने सर्वात मोठे राज्य उत्तर प्रदेश. लोकसंख्येने सर्वात लहान राज्य सिक्कीम. लोकसंख्येने सर्वात मोठे शहर मुंबई. आकाराने सर्वात मोठा जिल्हा लडाख. सर्वाधिक लांबीची नदी गंगा. सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश सुंदरबन. सर्वात मोठे वाळवंट थरचे वाळवंट. सर्वात उंच धबधबा जोगचा धबधबा, कर्नाटक. सर्वाधिक लांबीचे धरण हिराकुंड, ओरिसा. सर्वाधिक उंचीचे धरण भाक्रा नांगल, पंजाब. सर्वाधिक लांबीचे पूल महात्मा गांधी सेतू, पाटणा. सर्वात मोठे सभागृह षण्मुखानंद सभागृह, मुंबई. सर्वात मोठी मस्जिद जामा मस्जिद, दिल्ली. सर्वात मोठा घुमट गोल घुमट, विजापूर, कर्नाटक. सर्वात उंच पुतळा गोमटेश्वर, श्रवणबेळगोळ. सर्वाधिक पावसाचे ठिकाण मॅन्सिरम, मेघालय. सर्वाधिक लांबीचा रेल्वे बोगदा गुरबुडे, रत्नागिरी. सर्वात उंचीचा रेल्वे पूल बारामुल्ला, काश्मीर. सर्वात मोठे गोड्या पाण्याचे सरोवर वुल्लर, जम्मू काश्मीर. सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर चिल्का, ओरिसा. सर्वाधिक राज्याची सीमा लागलेले राज्य छत्तीसगड.